हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक शिवभक्त महाशिवरात्रीच्या मोठ्या उत्सवाची वाट बघत असतो. तर यावर्षीची महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला हा महाशिवरात्रीचा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर यावेळी बुधवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवरात्री आहे. या दिवशी भक्त उपवास करतात, पूजा करतात, महादेवाचा अभिषेक करतात आणि त्यानंतर प्रसाद ग्रहण करतात. नव्याण्णव टक्के लोक महाशिवरात्रीचं व्रत हे करतात. महाशिवरात्रीचं व्रत हे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे व्रत सोडलं जातं. तर मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत करताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात. त्या नियमांमुळे आपलं महाशिवरात्रीचं व्रत पूर्ण होतात. विशेषतः महिलांनी काही नियम आवर्जून पाळायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर गरोदर स्त्रियांनी महाशिवरात्रीचं व्रत करायचं की नाही याबद्दलची देखील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, म्हणजे महाशिवरात्रीच्या व्रताचे नियम तुम्हाला कळतील आणि नियमांप्रमाणे व्रत केलं तर आपण केलेल्या व्रताचं फळ देखील आपल्याला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. घरातील सर्व स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायची, मुख्य दरवाजाची स्वच्छता करायची. शक्य झालं तर या दिवशी गंगा स्नान करावं. गंगा स्नान करणं शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकायचं आहे. त्यानंतर जेव्हा सूर्योदय होईल तर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर महाशिवरात्रीच्या व्रताचा आपण संकल्प घ्यायचा आहे. या दिवशी तुम्ही केस धुवायचे आहे. त्यानंतर शक्य झालं तर पांढऱ्या रंगाचं स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. मग सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि आपल्या महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प आपण घ्यायचा आहे. महाशिवरात्रीचं व्रत करत असताना या दिवशी बिना मिठाचे पदार्थ आपण खायचे असतात. शक्यतो फलाहार करून हे व्रत करायचं, पण काही कारणास्तव तुम्हाला फक्त फलाहार करणं शक्य नसेल तर मग तुम्ही आपल्या पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. पण शक्यतो महाशिवरात्रीच्या व्रताला खजूर, फलाहार, थंडाई घेऊन हे व्रत केलं जातं.
त्यामुळे या दिवशी बिना मिठाचं आपण खायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुमच्याकडे घरी शिवलिंग असेल तर घरी शिवलिंग स्थापित करून तुम्ही विधिवत पूजा करायची आहे किंवा मग जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन पूजा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यासाठी पूजेचे सर्व साहित्य आपण घरून न्यायचं, त्यासोबत एक मातीची पंती आणि साजूक तूप देखील न्यायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम नंदीचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर टाळीचा गजर करून हर हर शंभो महादेव अशी गर्जना करायची आणि मग आपली पूजा सुरू करायची. महादेवाला तुम्ही पाण्याचा, पंचामृताचा, दुधाचा, उसाच्या रसाचा, मधाचा अभिषेक घालू शकता. आपल्याला पूजेमध्ये हळदी कुंकवाचा चुकूनही वापर करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये आपण भस्म किंवा चंदनाचाच वापर करत असतो. पूजा झाल्यानंतर त्या पिंडीजवळ मातीच्या पंतीत आपण साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यासाठी पंती आपण स्वतः घरून न्यायची असते. महाशिवरात्रीचं व्रत करत असताना किंवा तुम्ही व्रत करत नसाल तरीही महाशिवरात्रीच्या दिवशी कांदा, लसूण, तामसिक पदार्थ, मद्यपान, मांसाहार या गोष्टींपासून आपण दूर राहायचं आहे. महाशिवरात्रीच्या व्रताला नेमकं काय खायचं याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण दिवसा झोपायचं नाही. विशेषतः महिलांना ही सवय जास्त असते, काम वगैरे आवरलं की त्या दुपारची झोप घेतात. पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणतंही व्रत असेल तर त्या व्रताच्या दिवशी आपण दुपारी झोपायचं नाही, त्यामुळे त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत नसतं. महाशिवरात्रीच्या दिवशी मनाच्या शुद्धतेबरोबर शरीराची शुद्धता देखील गरजेची असते. त्यामुळे स्त्री पुरुष दोघांनीही महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं आहे. शक्यतो महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्री पुरुष दोघांनी एकत्र झोपायचं नाही. कोणाशीही भांडण तंटा या दिवशी करायचा नाही. आपल्या घरात देखील कलह निर्माण होणार नाही, आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही याची विशेष काळजी आपण घ्यायची आहे. या व्रतामध्ये विशेष महत्त्व आहे ते म्हणजे रात्री जागरण करण्याला. त्यामुळे रात्रीचं फराळ आपलं करून झालं की त्यानंतर जागरण करायचं आहे. तुम्ही महादेवांचे मंत्र म्हणू शकता, जप करू शकता. जागरण केल्यामुळे या व्रताचं दुप्पट फळ मिळतं अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये जागरण करण्याला खूप महत्त्व आहे. कुमारिका किंवा महिला ज्यावेळेस महाशिवरात्रीची पूजा करत असाल, अभिषेक करत असाल त्यावेळेस डोक्यावरती पदर किंवा ओढणी आवर्जून आपण घ्यायची आहे. पदर न घेता आपण पूजा करायची नाही. शक्यतो या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणं टाळायचे आहे. पांढऱ्या रंगाचे स्वच्छ कपडेच या दिवशी परिधान केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी गरोदर महिलांनी व्रत करायचं की नाही, तर व्रत नाही केलं तरी चालेल किंवा तुम्ही व्रत करूही शकता. तुमच्या तब्येतीला झेपत असेल तर तुम्ही नक्कीच हे व्रत करा. व्रत करत असताना जास्तीत जास्त पाणी प्या, फळांचे ज्यूस घ्या, म्हणजे तुम्हाला या व्रताचा त्रास होणार नाही.
महाशिवरात्रीचं व्रत गरोदर महिलांनी नाही केलं तरी चालेल, तब्येतीला झेपत नसेल तर हरकत नाही, कारण सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम हे व्रत आपल्याला पूर्ण करून दुसऱ्या दिवशीच हे व्रत सोडायचं असतं. म्हणून तुम्हाला फळ फलाहारावरती हे व्रत करणं शक्य असेल तर करा. गरोदर महिलांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल, पण खिचडीमुळे आपल्या पोटाला काही त्रास होत असेल तर शक्यतो हे व्रत करणं टाळायचं आहे. आपल्या तब्येतीला झेपत असेल तर नक्की हे व्रत करा, पण या व्रत करत असताना जास्तीत जास्त पाणीही प्यायचं आहे, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे आपल्या शरीरात डिहायड्रेशन व्हायला नको म्हणून जास्तीत जास्त पाणी, फळांचा रस, लिक्विड पदार्थ आपण ह्या व्रतामध्ये घेऊन आपल्या तब्येतीची योग्य ती काळजी घेऊन व्रतामुळे आपल्याला बाळाला काही त्रास होणार नाही या गोष्टींचा पूर्णपणे विचार करा आणि मगच महाशिवरात्रीचं व्रत करा. डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्रत नाही केलं तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही दिवसभर भगवान शिवशंकरांची आराधना केली, अभिषेक केला, मंत्र जप केला तरीही व्रताचं फळ तुम्हाला मिळून जाईल. ज्या माता स्तनपान करत असतील त्यांनी देखील झेपत असेल तर व्रत करा, किंवा जे आजारी व्यक्ती असतील त्यांनी देखील आपल्या तब्येतीची काळजी घेऊन महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर डायरेक्ट बेलाच्या झाडावरून बेलपान तोडणार असाल तर प्र सर्वप्रथम बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर बेलाची पानं आपण तोडायची आहे. इतर कधीही ज्यावेळेस तुम्ही शिवपूजेसाठी बेलाची पानं घेण्यासाठी जाल तर सर्वप्रथम बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आणि मग बेलाची पानं तोडायची आहे. चिरलेली, तुटलेली, जळालेली किंवा मग दोनच पानं असलेली अशी पानं शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायची नाही. शिवलिंगावरती पान बेलाची पानं अर्पण करत असताना ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मगच ती पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर महादेवाला बेलपत्र का वाहिलं जातं याबद्दलचं देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर अशा प्रकारचे हे नियम आहेत. या नियमांचं पालन करून जर महाशिवरात्रीचं व्रत केलं तर त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
जे निपुत्रिक लोक असतील, म्हणजे ज्यांना संतान प्राप्तीच्या अडचणी असतील किंवा ज्यांचं लग्न जमत नसेल किंवा प्रेमविवाह व्हावा असा वाटत असेल तर त्या लोकांनी दिवशी या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी काही खास उपाय जर केले तर त्यांच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. त्यासाठी विशेष उपाय सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या व्रताचे नियम, त्याचबरोबर गरोदर महिलांनी महाशिवरात्रीचं व्रत करायचं की नाही याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.